बदलापूरमधील शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष आणि विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला आहे. वाढदिवसानिमित्त शाळांमध्ये क्रीडा आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासोबतच त्यांनी परिसरातील दोन गरजू मुलींना शैक्षणिकरित्या दत्तक घेतलं आहे. गणेश राणे यांच्या माध्यमातून दोन्ही मुलींच्या शिक्षणाचा खर्च करण्यात येणार आहे. जल्लोष आणि वायफळ खर्च न करता आपला वाढदिवस सत्कारणी लागावा याच उद्देशाने गणेश राणे यांनी हा उपक्रम राबवला आहे. तर त्यांनी वाढदिवसानिमित्त राबवलेल्या उपक्रमाचं परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे.
आम्ही आपटेवाडी शिरगावात राहते. हे गणेश राणे आम्हाला पूर्वीपासून ओळखतात, पण हे यांचं दर बड्डेला हे लोक ना आम्हा म्हणजे मुलीला खर्च भागवत असतात दर बड्डेला स्वतःच्या खुशीने. आणि मेन मेन गोष्ट आहे, त्यांना तुम्ही कधीही कॉल करा, ते आपल्या पाठी नेहमी उभे असतात. ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला फक्त कॉलवर लोक चालवतात, पण हे समोर येऊन चालतात आपल्यासोबत, ती मोठी गोष्ट आहे. आणि तशीच लोक पाहिजेत आत्ता आत्ताच्या कंडिशनला.
मी गणेश राणेंच्या बाजूलाच राहतो. आज जवळजवळ पाच सहा वर्षे त्यांचे आणि माझी गणेश संबंध आहेत आणि ते चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी जवळजवळ आता म्हणजे सामाजिक कार्यात म्हणायला गेला तर या वर्षाच्या वाढदिवसाला अगदी निस्वार्थी जवळजवळ तीन मुलींना त्यांनी दत्तक म्हणून घेतलं आणि शाळेचा संपूर्ण खर्च करून त्यांची पूर्ण जबाबदारी घेतली. आणि वेळोवेळी असे प्रत्येकाला असे कुठच्याही प्रसंगाला ते त्यांना सामोरी जातात आणि त्यांना कुठच्याही तऱ्हेची मदत, मग ते हॉस्पिटलची असो, सामाजिक असो किंवा आर्थिक असो, ही आपल्या परीने जेवढी सहकार्य करता येईल तेवढं ते करत असतात. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कसं वावरावं आणि कसं सामाजिक हे करा कार्य करावं हे खरोखरच त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि आज या तरुण पिढीमध्ये हे सामाजिक कार्य त्यांच्या अंगात येणं म्हणजे सुद्धा एक मोठं कौशल्यच आहे. आणि त्यांनी जवळजवळ आता या जवळजवळ मी पाच वर्ष माझ्या नजरेसमोर पाहतोय, त्यांचं जे कार्य आहे हे खरोखरच वाखाणण्यासारखं आहे.